आज मैदान आहे. परत 7 तारखेला कोंढणपूरकरांचं गरड्याला मैदान आहे. 8 तारखेला कानवडीकरांचं मैदान आहे. 9 तारखेला मात्रेवाडी मुळशीकरांचं मैदान आहे. 10 तारखेला उरुळीकरांचं आदत बैलाचं मैदान आहे. 11 तारखेला पळशी स्टेशनला 1,51,000चं मैदान आहे. 12 तारखेला भोगावकरांचं मैदान आहे. गाड्या सुटल्या, 35 सुटला आणि 35 मध्ये 1 बाद 2 बाद, तिघ जण पळतात, तिघांचा कस पणाला लागलेला आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणाला ताप टाकला, मागणं येऊन चिटकला आणि विजय प्राप्त केला. सुंदर अशी गाडी पाहिली 34 मध्ये विशाल शेठ रावडे रावडेवाडीकरांचा शिवराज आणि पॉवर पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. जीवन ज्योत मित्रमंडळ रावडेवाडी. 35चा निकाल घ्या आणि 36 लावून घ्या.